ही सुंदर अशी आज आपण पाटाभोवती किंवा चौरंगाभोवतीची अशी सुंदर अशी आज डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. डिटेलिंग व्हिडिओ मी इथे दाखवणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. पहा, आज मी तुम्हाला Measurement सहित सर्व व्हिडिओ सविस्तर दाखवणार आहे. मी प्रत्येक व्हिडिओसाठी अशा प्रकारे ट्रेसिंग पेपर आधी यूज करत असते. मी या ठिकाणी आधी मी सर्वात आधी तरी पाटा ठेवून त्याचा साईज पूर्ण मी इथे आखून घेत आहे. पाट्याच्या भोवताली जे आपल्याला साईज लागेल ते आधी आकार आपण इथे आखून घ्यायचा आहे. पाटा किंवा चौरंग या दोन्ही साईजला एकच लागतो. जवळपास फरक एवढाच असतो की पाट्याची रुंदी लांबी कमी असते, रुंदी जास्त असते आणि चौरंगाची तर आपण चौकोन असल्यामुळे तो व्यवस्थित होतो, पण थोडंफार याच्यामध्ये व्यवस्थित बसून जाईल. चौरंग पाटा दोन्ही सेप याच्यामध्ये बसून जाईल, असंच आपली डिझाईन आहे. या ठिकाणी मी तुम्हाला जवळून दाखवते. स्टार्टिंग लांबून दाखवल्यामुळे तुम्हाला दिसला नाही, त्यामुळे मी इथे तुम्हाला आता जवळून दाखवते. सर्वात आधी तर आपण दोन लाईन ड्रॉ करून घेतलेल्या आहोत, जेणेकरून ते ड्रॉ करताना कारण पाट्याच्या खाली वगैरे गेला तरी आपण थोडंफार एक एक इंचाचा आपण इथे गॅप देऊन दोन्ही लाईन आपण आधी वळून घेतलेला आहे. त्यानंतर इथे पिकॉक काढायचा आहे आपल्याला. हलक्याशा हाताने मी इथे ड्रॉ करत आहे सर्व काही, तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला पिकॉक वगैरे येत नसेल तर तुम्ही हलका हात वगैरे यूज करून ते मी इथे ड्रॉइंग करू शकतात. तो एक साईड तर आपल्याला सहज जमते, जसं की उजवा असो किंवा डावा असो, तुम्हाला जी साईज तुम्हाला सोपी जाईल ती एक साईड तुम्ही कसाही ड्रॉ करून घ्या. त्यामुळे ट्रेसिंग पेपर खूप गरजेचा आहे. तुम्ही ट्रेसिंग पेपर नक्की घरामध्ये आणून ठेवा. मी प्रत्येक डिझाईन ट्रेसिंग पेपर तीच ट्राय करत असते. त्यानंतरच असेही दुसऱ्या साईडला पण आपण आखून घेऊ शकतो सेम आकार घेऊन. त्यामुळे ट्रेसिंग पेपर हा महत्त्वाचा आहे. हे पहा, प्रत्येक डिझाईन करताना अशा प्रकारे ट्रेसिंग पेपर आपण यूज करू शकतो. येथे मी सेंटर काढून घेतला आधी, अशा प्रकारे सेंटर आधी वळून घेतला. त्यानंतर आपल्याला खालची डिझाईन पूर्ण करायची आहे. हे बघू शकतात, हाफ सर्कल मी इथे काढून घेत आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर सेंटरमध्ये मी अर्धा राऊंड इथे काढून घेत आहे छोटे छोटे. इथे आपल्याला फूल आल्याने येणार आहे, त्यामुळे अशा प्रकारे हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी एक बाजू काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता पलटी करून दुसरी बाजू येथे काढून घेणार आहे. जशाच तसं ट्रेसिंग पेपरवरती खालची डिझाईन वर सहज दिसून येते, त्यामुळे आपल्याला ट्रेसिंग पेपर यूज करायचा असतो, जेणेकरून आपण जे खाली आकार काढलो ते वरती सहज दिसलं पाहिजे. त्यामुळे दुसरी बाजू काढायला पण आपल्याला सोपी जाईल. इथे मला पेपर थोडासा कमी पडत होता, कारण चौरंगाच्या पेपरला कमीत कमी दोन पेपर तर अटॅच करावे लागतात, त्यामुळे. पण ठीक आहे, आपण ड्रॉ करतेवेळी थोडेफार चेंजेस करू शकतो, त्यामुळे इथे मी पिकॉक काढून घेत आहे. आपल्याला पिकॉक महत्त्वाचा आहे, फ्लावर तर काय सहज आपण काढू शकतो कमळाचे वगैरे, त्यामुळे इथे मी पिकॉक ज्या साईडला सेम आला त्या साईडला पण सेम आला पाहिजे. त्यामुळे इथे मी परत ते पलटी करून त्या जशाच तसा खालचा पिकॉकवरती मी ड्रॉ करून घेत आहे, चेंज नाही झाला पाहिजे. त्यामुळे इथे बघा मी हलक्या हाताने सर्व काही डिझाईन काढून घेत आहे, जशाच तशी डिझाईन दिसून येईल तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप नका करू आणि प्लीज एक लाईक करा, कमेंट करा, जर काही अडचणी असेल तर नक्की कमेंट करा. अशा प्रकारे मी कोणतीही डिझाईन काढते वेळी ट्रेसिंग पेपरवरतीच काढून ठेवते, जेणेकरून आपल्याला जर कुणाची ऑर्डर वगैरे आली तर असे आपण प्रत्येक वेळा तर डिझाईन आपण काढू शकत नाही, वेळ तेवढा नसतो आपल्याकडे. त्यामुळे अशा पद्धतीने आपण डिझाईन आधीच करून ठेवायचं की आपल्याला कोणाची ऑर्डर आली की सहज आपण हा ट्रेसिंग पेपर कोणत्याही डिझाईनला किती वेळेस पण यूज करू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने मी आता खालची बाजू काढून घेतलेली आहे, तेच आता वरती मी डार्क करून घेत आहे फक्त, किंवा तसं पण ठेवला तर सहज तुम्हाला वर दिसून जाईल, पण इथे मी डार्क डार्क करून ठेवत आहे. प्रत्येकांच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही डिझाईन कशा ट्रेस करतात, कशी डिझाईन बनवता हे दाखवा. तर मी डिझाईन काही जास्त नाही, अशा पद्धतीने बनवते. कोणत्या डिझाईन सेम बाजूच्या वगैरे असेल तर अर्धी साईड मी करून घेते आणि दुसरी साईड मी असंच ट्रेसिंग पेपर यूज करून त्याला ड्रॉ करून घेत असते. तुम्ही हे डिझाईन नक्की ट्राय करा अशा पद्धतीने आणि खूप आणि साधी आणि सिम्पल आहे, नक्की ट्राय करून बघा. ट्रेसिंग पेपर आणून घ्या घरामध्ये आणि याला नंतर आपण कॅनव्हास किंवा रेक्झिन जे काही आहे त्याच्यावरती आपल्याला जशाच तशी डिझाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने इथे पण खालच्या साईडला पण थोडीशी आपल्याला डिझाईन पुरली नाही तरी ठीक आहे, आपण कॅनव्हासवरती वगैरे किंवा रेक्झिनवरती ज्याच्यावरती डिझाईन करणार आहोत त्याच्यावरती मी पूर्ण तुम्हाला करून दाखवेन ती कशी ड्रॉ करायची. चला तर मी पुढे दाखवते तुम्हाला. तर हे पहा, मी अशा प्रकारे कॅनव्हासवरती डिझाईन मी ड्रॉ करून घेतलेली आहे. ही कशा पद्धतीने ड्रॉ करली तर मी खाली आधी कार्बन पेपर यूज केलेला आहे, कार्बन पेपर कॅनव्हासवरती ठेवलेला आहे. त्यानंतर आपलं ट्रेसिंग पेपर ठेवून त्याच्यावरती जशाच तसं मी आकार आखून घेतलेला आहे आणि परत हे डार्क करून घेतलेला आहे. इथे कलर आपल्या मनावरती तुम्ही यूज करू शकतात. हे पहा, सर्वात आधी तर मी आउटलाईन म्हणजे एक कलर जिथे जिथे आपण यूज करू शकतो तिथे मी इथे करून घेत आहे. अशा पद्धतीने मी आता आउटलाईन देऊन घेणार आहे. आधी कोणते पण कलर कॉम्बिनेशन तुम्ही इथे यूज करू शकतात. तुम्हाला जर हा कलर कॉम्बिनेशन माझा आवडला असेल तर तेही तुम्ही ट्राय करू शकतात. मी व्हिडिओ फास्ट केला आहे, फक्त तुम्हाला Measurement समजणं महत्त्वाचं असतं, त्यामुळे ते व्हिडिओ स्लो करून मी तुम्हाला व्यवस्थित Measurement दाखवून दिलेलं आहे. कसं कसं तुम्ही Measurement घेऊ शकतात किंवा कशा पद्धतीनं तुम्ही डिझाईन आखू शकतात वगैरे हे सगळं डिटेलिंग माहिती मी त्या ह्याच्या Measurement घेतेवेळी सांगितलेलं आहे मेजरमेंटच्या वेळी.
जरी कुणाला काही अडचण असेल तर मला नक्की कमेंट करून विचारू शकतात. Measurement काही नाही, पाटा किंवा चौरंग याचा साईज ठेवून तुम्ही नक्की ते Measurement काढू शकतात. आणि सेम साईड दुसऱ्या साईडला पण येण्यासाठी काय करू शकतात हे सर्व आयडिया मी त्यामध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप नका करत जाऊ. मी एक एक पॉईंट महत्त्वाचे व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यामुळे तुम्ही जर कुठे व्हिडिओ जर चुकून स्किप केला तर त्याच ठिकाणी मी कोणता महत्त्वाचा पॉईंट बोलून गेले तर तुम्हाला परत ते व्हिडिओमध्ये समजणार नाही. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ आधी बघून घ्या. काही मी जास्त मोठी व्हिडिओ करत नसते, जास्तीत जास्त माझे व्हिडिओ 5 ते 10 मिनिटाच्या आतमधलेच असतात, कारण मला माहिती आहे तुम्हाला पण व्हिडिओ बघायचा कंटाळा येईल. <clears throat> त्यामुळे इथे मी उलन चिटकावते वेळी मी खूप फास्ट व्हिडिओ बनवते. तुम्हाला कसं आहे, फक्त मेजरमेंटचे महत्त्वाचे असतात, त्यामुळे मी Measurement दाखवते. आणि उलन चिटकवणं तर काही सोपंच असतं म्हणतात सर्वजण, काही अवघड नाही म्हणतात, पण ठीक आहे, तरी मी तुमच्यासोबत येते. कशा पद्धतीने तुम्ही चिटकवू शकतात, कुठून सुरुवात करू शकतात हे ह्याच्यामध्ये तुम्हाला सहज समजून जाईल. असंच व्हिडिओ मी इथे दाखवत असते. हे पहा, एक साईड मी आधी इथे पूर्ण करून घेत आहे. एक साईड पूर्ण करून घेतल्यानंतरच आता मी दुसऱ्या साईडला पिकॉक पूर्ण करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी एक एक कलर सगळीकडे देऊन घेत आहे आधी. मित्रांनो, लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. आणि आता सध्या दसऱ्या दिवाळीला वगैरे खूप छान आहे ही डिझाईन. हे पहा, अशा पद्धतीने माझी डिझाईन पूर्ण मी तयार करून घेतलेली आहे. आता मी कटिंग करून पण तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ दाखवते. हे पहा, अशा पद्धतीनं कटिंग करून झाल्यानंतर पाटा वगैरे ठेवल्यानंतर डिझाईन कशी दिसते काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करत चला, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. चला बाय.